Bavdhan खिलारमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नाद खिलार जातीचा वारसा महाराष्ट्राच्या परंपरेचा. आज आपण बैलांना, गुरांना किंवा सर्वच गुरांना म्होरकी कशी बनवली जाते ते आज बघणार आहे आपण.
कसं काय? असं. अशी करू का?
कशी बी करा. झाली का? तर अशा पद्धतीनं म्होरकी झालेली आहे. तर आता आपण शिकणार आहे कशी बनवतात ती पहिल्यापासून परत एकदा.
तुम्हाला दाखव.
हा.
असं धरलं.
हा.
की असं हे ओवायचं. हे मुदन करून.
हा. बर.
चौमेरीची. आणि ह्यो ह्या बाजूला असा ओवून घ्यायचा.
खालनं घेऊन पडू, ह्यातनं घ्यायचा.
झाली एक.
हा. एक गाठ झाली. ह्याला कुठली गाठ म्हणतात काय?
काय मोरकीचीच गाठ म्हणते जरा.
होय.
आणि परत मग काय करायचं, पायात हे असं अडकवायचं.
हा.
म्हणजे ज्याच्या त्याच्या हातावर आलं पाहिजे असं घ्यायचं पण
हम्म.
हे ओवून घ्यायचं असं.
हम्म.
परत एक पडतनं ओवून तो सोडून द्यायचा खाली.
हम्म.
आणि ही मुदन आहे त्यात हे दोन्ही ओवायचं. अशी गाठ होती तयार.
ही झाली मोरकी म्हणायचं. आता मोरकीत बी असं किती प्रकार आहेत तुम्हाला येतात का काय?
खाऊन असती.
ती एक दाखवा भाऊ कशा पद्धती.
ती नाही आपण केलेली. ह्या गोपाला कसं खाऊ ते वळीव लागतं त्याला. आणि ह्याच्यात बी दोन अशा वरती पड येते, ती वेगळी आहे. आता आम्ही म्हणजे ही साधी आपली रोज घालायसाठी एवढी शिकलेलो आहे.
बर. अशा पद्धतीनं ही मोरकी झाली तयार.